फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
जनार्दन शेठ बाबर यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त विविध उपक्रम. वाळूज येथील स्वर्गीय जनार्दन शेठ आबा मुरलीधर बाबर यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त विविध कार्यक्रम व जनहिताचे उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत, अशी माहिती जयदीप बाबर यांनी दिली आहे. बुधवार दिनांक 27 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजून 45 मिनिटांनी बाबर पॅलेस, वाळूज, तालुका खानापूर येथे पुष्पांजलीचा कार्यक्रम होईल. सकाळी 9:30 ते 11:30 या वेळेत हरिभक्त परायण संत चरणरज बाळकृष्ण दादा महाराज वसंत गडकर यांचे कीर्तन होईल. या कीर्तन सोहळ्यामध्ये मृदंगवादक हरिभक्त परायण चंद्रकांत गिरी महाराज वाठार किरोली, गायक वृंद स्वर अलंकार हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज सुतार, हरिभक्त परायण शिवाजी बापू दुर्गवाडी, हरिभक्त परायण रणजित महाराज पवार, हरिभक्त परायण सचिन भाट महाराष्ट्र तासगाव आदी दिग्गज कीर्तन सेवा रुजू करणार आहेत. जनसामान्यांच्या गोरगरीब गरजूंच्या हितासाठी श्रीमती जयश्री जनार्दन बाबर यांच्याकडून जिल्हा परिषद शाळा वाळूजसाठी संगणक, जलहरी शताब्दी वृद्धाश्रम मोही येथे डिनर सेटचे वाटप व वाळूज ग्रामस्थांसाठी स्टील डिनर सेटचे वाटप करण्यात येणार आहे. कीर्तन, पुष्पांजली व अन्य उपक्रमासाठी वाळूज ग्रामस्थ व तालुक्यातील जनार्दन शेठ आबा बाबर प्रेमी लोकांनी उपस्थित राहावे असे आवाहन बाबर परिवार वाळूज यांच्या वतीने करण्यात आले आहे.